नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतला सगळ्यात देखणा नट म्हणून आजही लोकप्रिय असलेला अभिनेता म्हणजे सुनील बर्वे. मराठीसह हिंदी, गुजरातीमध्ये काम करणाऱ्या सुनील बर्वे यांची त्याकाळी तुफान क्रेज होती. त्यात खास करून त्यांचा फिमेल फॉलोअर्स जास्त होता. सुनील बर्वेशी लग्न व्हावं अशी त्या काळी अनेक तरुणींची इच्छा होती. मात्र इतक्या देखण्या अभिनेत्याला एका मुलीने चक्क नकार दिला होता. परंतु या मुलीच्या प्रेमात वेडा झालेल्या सुनील बर्वे यांनी तिचा पिच्छा सोडला नाही. अथक प्रयत्न करून शेवटी त्यांनी तिचं मन जिंकलं आणि तिच्याशी लग्न केलं. म्हणून आज सुनील बर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची लव्ह स्टोरी जाणून घेऊया. मुंबईतील पाटणकर कॉलेजमधील सुनील बर्वे यांचं शिक्षण झालं. याच कॉलेजमध्ये जवळ असलेल्या विश्वास या हॉटेलमध्ये सुनील बर्वे आणि अपर्णा यांची पहिली नजरानजर झाली. पाटणकर कॉलेजमध्ये असल्यामुळे सुनील बर्वे वरचेवर विश्वास हॉटेलमध्ये जायचे. याच हॉटेलमध्ये अपर्णा तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करायला आली. यावेळी पहिल्यांदाच सुनील यांनी अपर्णा यांना पाहिलं. विशेष म्हणजे अपर्णा यांच्या हातात त्यांच्या नावाचं ब्रेसलेट होतं. हे ब्रेसलेट पाहून सुनील यांना त्यांचं नाव कळलं. अपर्णाला पाहिल्यावर सुनील बर्वे यांनी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला, मात्र तिने थेट नकार दिला. मात्र या नकारानंतर सुनील बर्वे यांनी अपर्णाशी मैत्री वाढवण्याचा प्रयत्न केला. या दोघांची छान मैत्री झाली आणि कालांतराने त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दरम्यान सुनील आणि अपर्णा यांच्या लग्नाला आता तीस वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे. या दोघांना सानिका आणि अथर्व ही दोन मुले असून सानिकाचं लग्नसुद्धा झालं आहे. सुनील बर्वे यांचं नाव आजही मराठी कलाविश्वात आदराने घेतलं जातं. त्यांनी आई गोजिरी, जमलं हो जमलं, तू तिथे मी, लपंडाव, अस्तित्व, लग्नाची बेडी, झोपी गेलेला जागा झाला, श्रीयुत गंगाधर टिपरे, सहकुटुंब सहपरिवार यांसारख्या अनेक नाटक, मालिका, सिनेमामध्ये काम केलं आहे आणि ते सध्या आता पारू या मालिकेमध्ये काम करत आहेत.